हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. इथं नाही का मी गावी आल्यानंतर मी आज व्लॉग बनवलेला आहे पूर्ण. इथं आमच्या इथे नवनाथ पारायण लावलं होतं, सामुदायिक नवनाथ पारायण असतं इथे गावामध्ये.
बाबा.
तर त्याची आज सांगता झालेली आहे. तर बघा त्याची अशी मिरवणूक काढलेली आहे पूर्ण अख्ख्या गावामध्ये. मिरवणूक काढून परत ती पालखी आलेली आहे देवाची, मानिंगराया म्हणून आहे देव,
ते
त्या देवाची पालखी पण आलेली आहे.
जे बाप्पा आले बघ, ते बाप्पा.
त्या दोघांची पण मिरवणूक एकत्र काढलेली आहे. आणि आज महाप्रसाद पण आहे, पाहू शकतात तुम्ही. वारकरी संप्रदाय असल्यामुळे इथं गावाला म्हणजे गावामध्ये गाव असल्यासारखं वाटतं, म्हणजे गावात आल्यासारखं वाटतं, फील झालेलं आहे आज पूर्ण. कारण की टाळ, गजर, ढोल वगैरे नाही का असं ते पाहून असं फील झालं की छान जे पारंपरिक जे आपल्या प्रथा आहेत ना, रूढी प्रथा परंपरा, त्याच्यामुळे फील होतं की आपण गावात आलेलो आहोत. नाही तर सिटीमध्ये हे सर्व कुठे पाहायला भेटत नाही तेवढं असं, म्हणजे ताल वगैरे धरून म्हातारी माणसं डोक्यावर टोपी वगैरे असं काही पाहायला भेटत नाही. आज फील झालं आहे की आपण गावामध्ये आलेलो आहे. आणि आई नाही का ते पाणी वगैरे घालून नाही का अशी म्हणजे आरती वगैरे ओवाळतात अशी पोथीची. नवनाथ ग्रंथ आहे पुढे एका माणसाच्या डोक्यावर, त्यांचं नाव नाही माहिती मला, पण त्यांच्या डोक्यावर नवनाथ ग्रंथ आहे आणि मागे पालखी आहे. तर पालखीला पण पाणी वगैरे घालणार आहे आणि आरती वगैरे ओवाळणार आहे. ही आहे चिऊची बहीण गेलेली, ती छोटी चुलत बहीण आहे चिऊची.
जे बाप्पा, जे बाप्पा, जे बाप्पा, जे बाप्पा,
म्हणजे गावातलेच आहे सर्व, गाव छोटंसं आहे पण गावातली सर्व मंडळींचा सहभाग आहे.
जे बाप्पा.
आता इथे नाही का ते तेल मागत होते दिवटीमध्ये तेल घालण्यासाठी, तर मी ते पळत आणायला गेले होते मोबाईल बंद करून पटकन. बघू शकतात ते कसं झालेलं आहे. आणि पटकन मी तेल आणून दिलं घरातून नाही का त्यांना. आणि इथं आई नाही का पालखीला पाणी वगैरे घालत आहे. पालखीला जी पुढे काटे असतात ना, त्या काट्यांना पाणी वगैरे घालून हळद कुंकू लावून नाही का ओवाळलं जातं. मी तेल आणायला गेले होते तेवढ्यात आईचं झालं पण होतं, उरकलं होतं. आणि इथे पालखी पुढे गेली होती, दिंडी पालखी वगैरे. आणि पोथीचं पण सांगता झाल्यामुळे नाही का दोन्ही एक कार्यक्रम एकत्रच ठेवले होते. आणि चिऊला बाबांनी घेतलेले आहे, पाहू शकतात शिव बाबा. खूप छान कार्यक्रम असतो असा. आणि काला फुटणार आहे याच्यानंतर, बघू शकतो, म्हणजे मी काढू शकते की नाही माहिती नाही काल्याचं, कारण की खूप अशी म्हणजे गर्दी असते भयानक. तिथे पूर्ण अख्ख्या गावातली बायका, माणसं, मुलं, लहान थोर मोठी सगळी मंडळी असतात. तिथे भरपूर एवढी गर्दी असते ना, खूप गर्दी असते, त्याच्यामुळं मी शूट करू शकेन की माहिती नाही माहिती, पण इथे पाहू शकतात बघा प्रत्येकजण आपल्या आपल्या ज्याच्या दरवाजापुढे पालखी येईल, ग्रंथ येईल ते पाणी घालून ओवाळतो आणि फुले वगैरे ठेवतात आपल्या यथासांगप्रमाणे, म्हणजे जशी ज्याची इच्छा आहे तशी करतात ते लोक. आपल्याकडे हार नसेल तर फुलं, साधी फुलं असतात ना झाडांची, ते वगैरे हे करतात. इथं एवढं म्हणजे सिटीसारखं, सिटीमध्ये कसं आपल्या हारवाल्याकडनं फुलवाल्याकडनं हार वगैरे घेऊ शकतो, पण इथं तसं नाही आहे.
घातले तेल बी घातले, तेल घातले ते.
फुलवाला हारवाला नसतो, तर सगळं इथं आपल्यालाच बघावं लागतं. त्यामुळे मग झाडाची फुलं तोडतात. इथे मी भाकरी केलेली आहेत आणि इथं मी हिरवी मिरची नाही का हे केलेली आहे, पाहू शकतात. त्या शेंगदाण्याचं लसणाची जिऱ्याची फोडणी देऊन हिरव्या मिरच्या अशा मधनं चिरायच्या आणि त्याला भात चांगला भाजून घेऊन त्याच्यामध्ये लसूण जिरे वगैरे घालायचे आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं, कारळ्याचा कूट टाकायचा, चवीनुसार मीठ, थोडंसं लिंबू आणि साखर टाकायचं. इतकं छान होतं ना ते खायला भाकरीसोबत, भाजीसोबत. इथे मी तेच शेंगदाण्याचं कूट वाटत आहे, पाहू शकतात. आणि खलूमध्ये वाटलेलं शेंगदाण्याचं कूट वगैरे खूप चवीला भारी लागतं. गावी आहे पण गावी पण फूड एन्जॉय करते मी. आणि गावामध्ये बघू शकतात म्हणजे एवढं काय असं हे नसतं सिटीप्रमाणे फॅसिलिटीज, तर आहे त्या गोष्टीमध्ये भागवून घ्यावं लागतं. आणि महाप्रसाद पण होता दिवस मावळायला, म्हणजे महाप्रसाद होता. महाप्रसादामध्ये नाही का वरण भात भाकरी आणि खीर होती, गव्हाची खीर. आमच्या इकडं जोड गहू म्हणतात, खपलीचे गहू, त्याची खीर होती महाप्रसादाला. तर हे सकाळी बनवलेलं आहे जेवणासाठी घरात. इथं भेंडीची भाजी बनवणार आहे, साधी मिठातली भेंडी बनवणार आहे. मुलं खातात की नाही काय माहिती, त्यांना आज ट्राय करणार आहे. तर शेंगदाण्याचं कूट वाटलेल्याच खलूमध्ये थोडंसं जागा केली आणि तिथेच नाही का हे वाटून घेतलेला लसूण चेचून घेतलेला आहे मोठा मोठा, आणि भेंडी भाजून घेतलेली होती ऑलरेडी पहिलं. त्याच्यामध्येच आता मी कढीपत्ता आणि जिरे आणि लसूण टाकणार आहे आणि खरपूस असं चांगलं भाजून घेणार आहे. भेंडीची भाजी करणार आहे. थोडंसं पाण्याचा शिपका मारणार आहे. पाण्याचा शिपका मारला की ते नाही का एकदम अशी जुळून येते भेंडी, नाहीतर एकदम सुट्टी सुट्टी वेगळं होते, मोकळी मोकळी होते. तर इथं माझं सगळं स्वयंपाक झालेला आहे आणि इथं भाजी पण बनवलेली आहे, दूध तापवलेलं आहे मुलांचं, बघू शकतात.
हं? स्वयंपाक चालू आहे.
इथं वाटीमध्ये पीठ मळून ठेवलेलं आहे चपात्यासाठी. पीठ मी टोपल्यामध्ये मळलं होतं ते काढून ठेवलेलं आहे त्या वाटीमध्ये.
या.
आता भाजी झाली की मग चपात्या पण करणार आहे आणि सगळ्या भाज्या वगैरे मी ताटली प्लेटामध्ये काढून घेतलेला आहे.